नमस्कार, SP9 मराठीमध्ये आपलं स्वागत. तर पाहूयात आजच्या विशेष न्यूज. सशस्त्र सेना ध्वजदिन निधी 2023 संकलन शुभारंभ कार्यक्रम गुरुवार दिनांक 14 डिसेंबर 2023 रोजी सकाळी 11 वाजता माननीय श्री संजय शिंदे, अप्पर जिल्हाधिकारी कोल्हापूर यांच्या अध्यक्षतेखाली व इतर मान्यवरांच्या उपस्थितीत महासैनिक दरबार हॉल, कसबा बावडा, कोल्हापूर येथे दीप प्रज्वलन व शहीदांना श्रद्धांजली अर्पण करून सुरू करण्यात आला. कार्यक्रमात श्री एकनाथ आंबोकर शिक्षणाधिकारी, श्रीमती साधना पाटील उपआयुक्त महानगरपालिका, श्री रामलिंग चव्हाण तहसीलदार शाहूवाडी व कर्नल राहुल माने जिल्हा सैनिक कल्याण अधिकारी कोल्हापूर, तसेच ध्वजदिन निधी संकलन 2022साठी योगदान दिलेले शासकीय कार्यालयातील अधिकारी कर्मचारी, विविध क्षेत्रातील मान्यवर, निवृत्त सैन्य अधिकारी, माजी सैनिक, वीर पत्नी, वीर माता, वीर पिता व देणगी देण्यासाठी आलेले नागरिक उपस्थित होते. सर्वप्रथम कर्नल राहुल माने जिल्हा सैनिक कल्याण अधिकारी कोल्हापूर यांनी प्रास्ताविक सादर केले आणि ध्वजदिन निधी संकलनाविषयीचे महत्त्व समजावले. सदर कार्यक्रमात युद्धजन्य परिस्थितीत कोल्हापूर जिल्ह्यातील शहीद सैनिकांच्या बलिदानाची कृतज्ञता व्यक्त करण्यासाठी शाल व पुष्पहार देऊन तसेच माजी सैनिकांच्या पाल्यांनी शैक्षणिक व क्रीडा क्षेत्रामध्ये उल्लेखनीय कामगिरी केल्याबद्दल प्रशस्तीपत्र, धनादेश, शाल व पुष्पगुच्छ देऊन सन्मानित करण्यात आले. ध्वजदिन निधी संकलन 2022 करिता स्वच्छने देणगी, उत्कृष्ट संकलन केलेल्या विविध संस्था, कार्यालय यांना उत्तेजनार्थ प्रशस्तीपत्र व स्मृतिचिन्ह देऊन सत्कार करण्यात आला. कर्नल राहुल माने जिल्हा सैनिक कल्याण अधिकारी कोल्हापूर यांनी माननीय अध्यक्ष महोदयांना व प्रमुख अतिथी यांना ध्वज लावून सशस्त्र सेना ध्वजदिन निधी संकलन 2023चा शुभारंभ केला. तदनंतर माननीय श्री संजय शिंदे अप्पर जिल्हाधिकारी कोल्हापूर यांनी आपले मनोगत व्यक्त केले. श्री प्रकाश आनंदा गुरव कल्याण संघटक यांनी सर्व उपस्थितांचे आभार व्यक्त करून राष्ट्रगीताने कार्यक्रमाची सांगता केली. या व इतर काही बातम्यांसाठी पाहत रहा SP9 Marathi. Your time, your news. धन्यवाद.